आहे आणि सर्व देवतांच्याकडं आशीर्वाद मागणार आहोत की पुढच्या काळामध्ये आम्हाला बळ दे देवा आणि आम्ही या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या प्रती प्रामाणिक राहून पाणी आणण्यासाठी प्रयत्न करू आणि इथली जनता समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करू.
विधानसभेसाठी बरेच जण इच्छुक आहेत, दादा, मामा, अण्णा, काका, आपण पण इच्छुक आहात का? असला तर आपला पुढं काय कसा प्रवास असणार आहे?
यात्रेचं नियोजन का आहे?
मी कोणत्याही पक्षाकडून इच्छुक नाही, कारण कुठल्याही पक्षावरती माझा वैयक्तिक विश्वास नाही. कारण पक्षाचं गेली 5 वर्षामध्ये काय चाललंय राज्यामध्ये हे आपण सगळेजण पाहत आलोय. त्यामुळे कुठल्या तरी पक्षाची उमेदवारी मागण्यासाठी किंवा त्यांच्या हातापाया पडण्यासाठी ह्या गोष्टीसाठी माझ्याकडे वेळही नाही. माझा पक्ष, माझी नेता ही जनता असणार आहे. मी जनतेच्या दरबारामध्ये जातोय, त्यासाठीच लढा परिवर्तनाचा ही चित्ररथ यात्रा आम्ही आजपासून प्रारंभ तुळजापुरातून करतोय.
त्या परिवर्तन फक्त उजनीच्या पाण्यानंच होणार आहे का अजून काही इतरही प्रश्न असतात, ग्रामीण भागाचे प्रश्न आहेत?
तालुक्याच्यासाठी विकासासाठी विजन काय आहे?
प्रश्न सर अनेक आहेत. ही सुरुवात आहे. सुरुवातीला आम्ही पाणी इथं घेऊन आलोय. याच्या पुढे जाऊन तालुक्यातले जे प्रश्न असतील, शैक्षणिक सुविधेचा अभाव असेल, आरोग्य सुविधा असतील, शासकीय कार्यालयामध्ये सर्वसामान्य लोकांची होणारी पिळवणूक असेल, या सगळ्याच गोष्टीसाठी आम्ही आवाज उठवतोय. सर्वसामान्य व्यक्ती जागृत करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
सर विचार एक एक विचार.
त्यामुळं फक्त पाणी एवढा एकच विषय नाही, तर येणाऱ्या काळामध्ये यात्रेच्या
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी म्हणावा तसा इथं विकास नाही, तशा सुविधा नाही आहेत, याच्यासाठी पण आपण काय प्रयत्न करणार आहात का?
निश्चित प्रयत्न करणार आहे. मी जनतेसमोर त्याच सर्व गोष्टी घेऊन जाणार आहे की ज्या गोष्टी भविष्यामध्ये मी करू शकतो.
त्या गोष्टी करण्यासाठी मला जनतेने आशीर्वाद द्यावा आणि त्या आशीर्वादाच्या रूपाने मी जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून पुढे कामाला लागेल त्यावेळेस तुळजापूर देवीचं आपलं तीर्थक्षेत्र असेल किंवा मतदारसंघातील इतर सर्व समस्या असतील त्या सोडवण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार.
आपल्या या यात्रेमध्ये
विद्यमान आमदारांना काय आवाहन करणार आहात? विद्यमान आमदारांना मी आव्हान करण्याऐवजी मी जनतेसमोर यासाठी चाललो की आजपर्यंत जे लोक आपण निवडून देत आलो ते खऱ्या अर्थानं आपला विकास करण्यासाठी किंवा आपलं आयुष्य समृद्ध करण्यासाठी पात्र ठरलेले नाहीत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वसामान्यातील व्यक्ती निवडून द्यावा लागेल. प्रस्थापितांची संख्या 2-5% असेल, पण तेच लोक आपल्या सर्वसामान्य विस्थापितावरती गेली अनेक वर्षे अन्याय करत आलेत, गुलामी करत आले. आपण त्यांची गुलामी करतो. हे चित्र मला बदलवायचं आहे. मी सर्वसामान्य कुटुंबातून शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकरी आणि सर्वसामान्यांची ताकद ही 90% पेक्षा अधिक आहे.
आपण घराणेशाहीबाबत पोस्टर्स लावलेत, नेमका आपला रोख कुणाकडे आहे?
रोख हे जनतेला चांगलं माहिती आहे. आम्ही सर्वसामान्य आहोत याचा अर्थ असा नाही की आम्ही शंड आहोत, आम्हाला अक्कलच नाही. तुम्हीच खासदार व्हा, तुम्हीच आमदार व्हा, सगळं तुम्हीच. तुम्हाला भावना कळतात का सर्वसामान्य जनतेच्या? तर नाही. मग करू द्या.